भगवद्गीता अध्याय ६ DhyanaYog मन जिंकण्याचा आणि आत्मज्ञानाचा मार्ग. या अध्यायात आपण जाणून घेऊ मन स्थिर करण्याचे उपाय, ध्यानाचे तत्त्वज्ञान, कर्म आणि ध्यान यातला संबंध, मन, श्रद्धा आणि प्रेमाने देवाशी जोडलेला खरा योगी कोण असतो हे या अध्यायात आपण जाणून घेऊयात. श्रीकृष्ण सांगतात की जो सर्वत्र मला पाहतो आणि सर्वांमध्ये मला अनुभवतो तोच खरा योगी आहे. म्हणजेच श्रीकृष्ण म्हणतात, सर्वत्र म्हणजे सर्व माणसात, प्राण्यात, पक्षात जो देव मानतो तोच खरा योगी आहे. श्लोक 1 अर्थ. यामध्ये एकूण 47 श्लोक आहेत. जो मनुष्य आपलं कर्म करताना फळाची अपेक्षा ठेवत नाही तोच खरा संन्यासी आणि योगी आहे. फक्त अग्नी सोडणे किंवा कर्म टाकणे म्हणजे संन्यास नाही. भावार्थ, कर्म टाळणं नव्हे तर निस्वार्थ भावाने करणं हाच खरा संन्यास आहे असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. श्लोक 2 अर्थ. जे लोक निस्वार्थ भावाने कर्म करतात त्यांच्यासाठीच योग आणि संन्यास हे समान आहेत. जो काही इच्छांचा त्याग करतो तोच खरा योगी आहे असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. भावार्थ, योग आणि संन्यास यात फरक नाही. दोन्हींचा उद्देश आहे मन आणि इच्छा जिंकणे. श्लोक 3. जो योगाच्या आरंभी आहे त्याने कर्म करावं, पण जो पूर्ण योग प्राप्त करतो त्याला कर्माची गरज राहत नाही. भावार्थ, कर्म ही प्रगतीची पायरी आहे. कर्म ही प्रगतीची पायरी आहे. पूर्णत्व आल्यावर कर्माचं बंधन संपतं. श्लोक 4 अर्थ. जो व्यक्ती सर्व इच्छांपासून मुक्त आहे, ज्याला विषयाबद्दल आकर्षण किंवा द्वेष नाही, तो खऱ्या योग स्थितीत आहे असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. म्हणजेच भावार्थ, समत्व भाव, न आवड न नावड हाच योगाचा पाया आहे. श्लोक 5 अर्थ. मनुष्याने स्वतःच स्वतःचा उद्धार करावा, कारण स्वतःच आपला मित्र आणि स्वतःच आपला शत्रू आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, आपणच आपला उद्धार करावा. आपण स्वतःच आपला मित्रही असू शकतो किंवा आपला शत्रूही होऊ शकतो. जर निस्वार्थ मनाने काम केलं तर आपण आपलाच मित्र होऊ शकतो. भावार्थ, आपलं मनच आपल्याला उचलू शकतं आणि खालीही ओढू शकतं. म्हणून मनावर विजय मिळवणं खूप गरजेचं आहे.
भगवान श्रीकृष्ण म्हणतात, तुम्हीच तुमचं आयुष्य उज्ज्वल करू शकता. श्लोक 6 अर्थ, ज्याने मनावर नियंत्रण मिळवलं आहे त्याचं मन त्याचा मित्र बनतं, पण ज्याचं मन अस्थिर आहे त्याचं मन शत्रूप्रमाणे वागते. भावार्थ, मनावर राज्य केलं की जीवन जिंकतो, मनाच्या अधीन झालो की दुःख वाढतं. श्लोक 7 अर्थ, ज्याचं मन जिंकलं आहे तो योगी शांत आणि स्थिर असतो. तो उष्णता, थंडी, सुख, दुःख, मान अपमान याच्यात समभाव ठेवतो. भावार्थ, बाह्य परिस्थितीत बदलत राहते पण योगी शांत राहतो. हेच आत्मसंयमाचं लक्षण आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, कोणत्याही परिस्थितीत शांत राहा, संयम बाळगा. श्लोक 8 अर्थ, जो ज्ञानी व्यक्तिशास्त्रात आणि अनुभवात दोन्ही स्थिर आहे त्याला सर्वत्र परमात्मा दिसतो. भावार्थ, जो आत्मज्ञानाने परिपूर्ण आहे त्याच्यासाठी सर्व ठिकाणी देवच आहे. श्लोक 9 अर्थ, जो सर्वांमध्ये समानता पाहतो, मित्र, शत्रू, अपरिचित, चांगले वाईट, त्याचं मन संतुलित असतं आणि तो खरा योगी असतो. भावार्थ, सर्वांमध्ये एकच आत्मा पाहणं म्हणजे समत्व दृष्टी. श्लोक 10 अर्थ, योगीने एकांतात बसून मन स्थिर करावं. योगीने एकांतात बसून मन स्थिर करावं. स्वतःला नियंत्रित ठेवून इच्छापासून मुक्त होऊन ध्यान करावं. स्वतःला नियंत्रित ठेवून इच्छापासून मुक्त होऊन ध्यान करावं. भावार्थ, ध्यानासाठी एकांत, शांती आणि मनाचा निग्रह आवश्यक आहे. श्लोक 11 अर्थ, योगीने स्वच्छ जागेवर आसन घालावं. ते खूप उंच किंवा खूप खाली नसावे. त्या आसनावर बसून तो मन एकाग्र करावा. भावार्थ, ध्यानासाठी शुद्ध आणि शांत जागा आवश्यक आहे. जिथे मन स्थिर राहील अशी साधी पवित्र जागा निवडावी, त्या ठिकाणी ध्यानासाठी बसावे असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. मनालाही शांत मिळेल आणि सर्व प्रसन्न वाटेल. श्लोक 12 अर्थ, योगीने मन आणि इंद्रिये नियंत्रित ठेवून मन एकाग्र करून आत्मज्ञान प्राप्त करण्याचा प्रयत्न करावा. भावार्थ, ध्यान म्हणजे बाह्य गोष्टीपासून मन मागे घेऊन आत्म्याकडे वळवणे. श्लोक 13 अर्थ, योगीने शरीर, मान आणि डोके सरळ ठेवावे आणि स्थिर नजरेने पुढे पाहत मन शांत करावे.
भावार्थ, ध्यान करताना शरीराचा पोशाख योग्य ठेवावा. सरळ पण ताण नसलेली आसन स्थिती ध्यानासाठी उत्तम असते. श्लोक 14. अर्थ, शांतीपूर्ण, भीतिरहित आणि ब्रह्मचर्य पाळणारा योगी मनाने माझा विचार करत माझ्यात स्थिर होतो. भावार्थ, ध्यान करताना मनात केवळ ईश्वराचा विचार ठेवावा. ध्यान करताना मनात केवळ ईश्वराचा म्हणजे देवाचा विचार ठेवावा. शुद्ध विचार आणि निष्ठा हे ध्यानाचे आधार आहेत. महत्वाचा शुद्ध विचार पाहिजे आणि निष्ठा हे ध्यानाचे आधार आहेत. श्लोक 15. अर्थ, जो असा योग करतो तो शांती प्राप्त करतो आणि शेवटी परमात्म्याशी एकरूप होतो. भावार्थ, सातत्याने ध्यान करणारा व्यक्ती आपल्या आत्म्याला परमात्म्याशी जोडतो. यालाच मोक्ष म्हणतात. यालाच मोक्ष म्हणतात. श्लोक 16. अर्थ, अति खाणारा, अति उपाशी, अति झोपणारा किंवा झोप न घेणारा योग प्राप्त करू शकत नाही. भावार्थ, ध्यानासाठी मध्यम मार्ग आवश्यक आहे. अतिरेक केल्यास मन स्थिर राहत नाही. श्लोक 17. अर्थ, जो खाणे, झोप आणि काम यामध्ये समतोल राखतो तोच खऱ्या अर्थाने योग प्राप्त करू शकतो. भावार्थ, जीवनात संयम आणि समतोल आवश्यक आहे. योग म्हणजेच जीवनातील संतुलन. योग म्हणजेच जीवनातील संतुलन. श्लोक 18. अर्थ, जेव्हा मन सर्व इच्छांपासून मोकळं होतं आणि आत्म्याचं रमायला लागतं तेव्हा योग साध्य होतो. भावार्थ, ध्यानाचं अंतिम उद्दिष्ट म्हणजे आत्म्याशी एकरूप होणं. इच्छा संपल्या की मन स्थिर होतं. श्लोक 19. अर्थ, जसं निश्चल जागेवर विजत नसलेलं दिव्याचं ज्योत प्रज्वलित होतं तसं योगीचं मन आत्म्यात स्थिर असतं. भावार्थ, ध्यान करताना मनाची स्थिती दिव्याच्या स्थिर ज्योतीसारखी असते. ध्यान करताना मनाची स्थिती दिव्याच्या स्थिर ज्योतीसारखी असते. बाह्य वाऱ्याने न हलणारी अशी ती आपली स्थिती ध्यान करताना असते. श्लोक 20. अर्थ, जेव्हा मन शांत आणि स्थिर होतं आणि आत्म्याचा अनुभव घ्यायला लागतं तेव्हा सर्वोच्च आनंद प्राप्त होतो.
जेव्हा मन शांत आणि स्थिर होतो तेव्हा सर्वात आनंद प्राप्त होतो. भावार्थ, ध्यान म्हणजे अंतर्मनात जाणं. ध्यान म्हणजे अंतर्मनात जाणं. ज्याचं मन पूर्ण शांत आहे त्यालाच परम आनंदाचा अनुभव येतो. त्यामुळे मन नेहमी शांत ठेवा. श्लोक 21. अर्थ, जेव्हा मन स्थिर होतं आणि आत्म्याशी एकरूप होतं तेव्हा जो आनंद मिळतो तो शब्दापलीकडचा असतो. तो आनंद खूप महत्त्वाचा असतो आणि खूप शांती देतो. भावार्थ, हा आनंद बाहेरून मिळत नाही, तो आत्म्यातून निर्माण होतो. हा शाश्वत आणि दिव्य आनंद आहे. श्लोक 22. अर्थ, एकदा जो हा आनंद प्राप्त करतो त्याला इतर कोणतंही सुख तुच्छ वाटतं. कुठलंच दुःख त्याला हलवू शकत नाही. भावार्थ, आत्मानंद मिळाला की बाह्य जगातील सुख दुःख मनावर परिणाम करत नाही. श्लोक 23. अर्थ, हा योग म्हणजे दुःखापासून मुक्तीचा मार्ग आहे. हा योग म्हणजे दुःखापासून मुक्तीचा मार्ग आहे. त्यासाठी दृढ निश्चय आणि संयम आवश्यक आहे. भावार्थ, योग म्हणजे मनावर नियंत्रण आणि शांतीचा मार्ग. जो सातत्य ठेवतो तोच मुक्त होतो. सातत्य हे खूप महत्त्वाचं असतं आपल्या जीवनात यशस्वी होण्यासाठी, मन शांत ठेवण्यासाठी. श्लोक 24. अर्थ, योगीने सर्व इच्छांचा आणि आसक्तीचा त्याग करून मनाला हळूहळू आत्म्यात स्थिर करावं. भावार्थ, ध्यान म्हणजे विचारांना जबरदस्तीने थांबवणं नव्हे, तर हळूहळू त्यांना शांत करणं होय. श्लोक 25. अर्थ, हळूहळू मन स्थिर करत आत्म्यात स्थापन करावं. बाह्य विषयाकडे मन वळवू नये. भावार्थ, ध्यान ही साधना संयमाने करायची असते. मन वारंवार विचलित झालं तरी त्याला परत आत्म्याकडे आणावं. श्लोक 26. अर्थ, जेव्हा मन विषयामध्ये भटकतं तेव्हा त्याला परत परत आत्म्यात स्थिर करावं. भावार्थ, मन अस्थिर असतं, पण सातत्य ठेवलं की ते शेवटी आत्मशांतीकडे वळतं. त्यामुळे सातत्य हे खूप महत्त्वाचं असतं. श्लोक 27. अर्थ, जो योगी सतत आत्मशांतीत आहे, जो योगी सतत आत्मशांतीत आहे त्याला सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते. भावार्थ, ध्यान करणारा योगी जीवनात कुठेही असो त्याचं मन सदैव आनंदी आणि शांत असतं. श्लोक 28. अर्थ, जो सतत मनाने आणि शरीराने शुद्ध आहे तो योगी ईश्वराशी एकरूप होतो आणि शाश्वत आनंद प्राप्त करतो. भावार्थ, शुद्धता म्हणजेच ईश्वरत्व. शुद्धता म्हणजेच ईश्वरत्व. शुद्ध मन म्हणजे देवाचं प्रतिबिंब. त्यामुळे मन शुद्ध करूनच ईश्वराची प्रार्थना करा. श्लोक 29 अर्थ, जो योगी सर्व जीवांमध्ये आणि स्वतःमध्ये परमात्मा पाहतो, तो सर्वत्र समानता अनुभवतो. भावार्थ, सर्व जीवात एकच आत्मा आहे ही अनुभूती म्हणजेच खरा ज्ञानयोग होय. सर्व जीवात एकच आत्मा आहे ही अनुभूती म्हणजे खरा ज्ञानयोग होय. श्लोक 30 अर्थ, जो मला सर्वत्र पाहतो आणि सर्व प्राण्यात मला जाणतो, त्याच्यापासून मी कधीही दूर नसतो आणि तो माझ्यापासून दूर नसतो. भावार्थ, जो देवाला सर्वत्र पाहतो, त्याच देवाशी अखंड नातं जुळतं, तेच खरे भक्तीचे स्वरूप आहे. श्लोक 31 अर्थ, जो योगी मला सर्वत्र पाहतो आणि सर्व काही माझ्यात पाहतो, तो मला नेहमीच अनुभवतो आणि मीही त्याच्यात राहतो. भावार्थ, देव सर्वत्र आहे, देव सर्वत्र आहे. जो सर्वात देव पाहतो, त्याचं मन कधीही वेगळं होत नाही. श्लोक 32 अर्थ, जो आपल्या सुखदुःखासारखं इतरांचं सुखदुःख जाणतो, तोच सर्वोच्च योगी आहे. जो आपल्या सुखदुःखासारखंच इतरांचं सुखदुःख जाणतो, तोच सर्वोच्च योगी आहे. भावार्थ, सर्वांशी समान वागणं, दुसऱ्यांच्या भावनाशी एकरूप होणं हाच खरा योग आहे. श्लोक 33 अर्थ, अर्जुन म्हणतो, हे कृष्णा, तू सांगतोस की मन नियंत्रित करावं, पण मन फार अस्थिर आणि चंचल आहे, ते आवरता येत नाही. भावार्थ, अर्जुनाला मानवी अनुभव जाणवतो. मनावर नियंत्रण ठेवणं खूप कठीण आहे असं अर्जुन श्रीकृष्णाला म्हणतात. मन हे खूप चंचल आहे श्रीकृष्णा, हे मनावर कसं नियंत्रण ठेवू, कसं नियंत्रण ठेवायचं? श्लोक 34 अर्थ, मन वाऱ्यासारखं अस्थिर आहे, ते रोखणं फार कठीण आहे. भावार्थ, मन थांबवणं म्हणजे वारा पकडण्यासारखं आहे असं अर्जुन श्रीकृष्णांना सांगतात. श्लोक 35 अर्थ, श्रीकृष्ण म्हणतात, होय अर्जुना, मन अस्थिर आहे, पण संयम आणि सराव, सातत्य यामुळे ते नियंत्रित करता येतं. भावार्थ, नियमित साधना आणि संयमाने मनावर विजय मिळवता येतो. नियमित साधना आणि संयमाने मनावर विजय मिळवता येतो. श्लोक 36 अर्थ, ज्याचं मन संयमित नाही तो योग साधू शकत नाही, पण ज्याने मनावर विजय मिळवला आहे त्याला योग सहज मिळतो. भावार्थ, मनाचा विजय म्हणजेच योगाचा पाया होय. श्लोक 37 अर्थ, अर्जुन श्रीकृष्णाला विचारतात, जर कोणी प्रयत्न करत करतही योगसिद्धीपूर्वी मृत्यू पावला तर त्याचं काय होतं? जर कोणी प्रयत्न करत करतही योगसिद्धीपूर्वी मृत्यू पावला तर त्याचं काय होतं? भावार्थ, अर्जुनाची खरी मानवी शंका अर्धवट प्रयत्न वाया जातात का असं आहे. श्लोक 38 अर्थ, तो व्यक्ती योगमार्गातून पडल्यानंतरही दोन्ही जग गमावतो का? म्हणजे न योगी न भोगी असं काही होतं का? भावार्थ, अर्जुन विचारतो की मध्येच थांबलेला साधक अडकून राहतो का, असा प्रश्न अर्जुन श्रीकृष्णांना विचारतात. श्लोक 29 अर्थ, अर्जुन श्रीकृष्णाला विनंती करतो, हे प्रभो, माझा हा संशय पूर्णपणे दूर कर, कारण तूच तो करू शकतोस. भावार्थ, श्रद्धा आणि नम्रता हे शिष्याचे लक्षण आहेत. श्लोक 40 अर्थ, श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, जो चांगलं कर्म करताना अपयशी ठरतो तो कधीही नष्ट होत नाही. जो चांगलं कर्म करताना अपयशी ठरतो तो कधीही नष्ट होत नाही. धर्म कर्म करणाऱ्याचं कल्याण नक्की होतं. भावार्थ, योग मार्गावर चालणाऱ्याचं श्रम कधी वाया जात नाही. योग मार्गावर चालणाऱ्याचं श्रम कधी वाया जात नाही. श्लोक 41 अर्थ, जो योगभ्रष्ट होतो तो स्वर्गात बराच काळ राहून पुन्हा सन्मार्गी घरात जन्म घेतो. तो पुन्हा सन्मार्गी घरात जन्म घेतो. भावार्थ, आध्यात्मिक प्रयत्न पुढील जन्मातही पुढे चालू राहतात, त्यामुळे नक्की संयमाने राहा आणि निस्वार्थी मनाने राहा. श्लोक 42 अर्थ, किंवा तो ज्ञानी आणि धार्मिक घरात जन्म घेतो. अशा जन्माला सर्वात दुर्मिळ म्हटलं आहे. भावार्थ, सत्कर्माचं फळ म्हणजे पुढील जन्मात चांगलं वातावरण मिळणं होय. श्लोक 43 अर्थ, त्या जन्मात तो आपल्या पूर्वस्मृतीने पुन्हा साधनेत लागतो. आधी केलेल्या प्रयत्नांचा प्रभाव कायम राहतो. भावार्थ, आध्यात्मिक प्रगती कधीही मिटत नाही, ती पुढे वाढते. आध्यात्मिक प्रगती कधीही मिटत नाही, ती पुढे चालू राहते. श्लोक 44 अर्थ, पूर्वसाधनेचा प्रभाव त्याला पुन्हा योगाकडे खेचतो.
ज्ञानाची प्रेरणा त्याच्या आतून जागृत होते. भावार्थ, भूतकाळातील साधना हेच भविष्यातील प्रेरणास्रोत असतं. भूतकाळातील साधना हेच भविष्यातील प्रेरणास्रोत असतं. श्लोक 45. अर्थ, अनेक जन्माच्या प्रयत्नानंतर जो पूर्ण मनोभावे प्रयत्न करतो तो शेवटी परमगतीला पोहोचतो. भावार्थ, सततचा प्रयत्न आणि श्रद्धा शेवटी मोक्ष देतात. सततचा प्रयत्न आणि श्रद्धा शेवटी मोक्ष देतात. श्लोक 46. अर्थ, योगी हा तपस्व्यापेक्षा श्रेष्ठ आहे. योगी हा तपस्व्यापेक्षा श्रेष्ठ आहे, ज्ञानीपेक्षा श्रेष्ठ आहे, कर्मयोग्यापेक्षा श्रेष्ठ आहे, म्हणून तू योगी हो. भावार्थ, योगी म्हणजे जो मन आणि आत्मा एकरूप करतो तो सर्वात श्रेष्ठ आहे. श्लोक 47. अर्थ, हा अध्यायातील शेवटचा श्लोक आहे. सर्व योग्यामध्ये जो श्रद्धेने माझ्यात मन लावतो आणि प्रेमाने माझी पूजा करतो तोच माझ्या दृष्टीने सर्वोच्च योगी आहे. भावार्थ, प्रेम आणि श्रद्धा युक्त भक्तच सर्वात श्रेष्ठ आहे. देवासी प्रेमभावाने जोडलेलं मन म्हणजेच खरा योग होय. अध्याय 6 ध्यानयोगाचा सारांश. DhyanaYog आपल्याला शिकवतो की मनावर विजय म्हणजेच आत्मसाक्षात्काराचा मार्ग. जो मन, श्रद्धा आणि प्रेमाने देवात एकरूप होतो तोच खरा योगी आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुढील भाग अध्याय 7 ज्ञानविज्ञान योग लवकरच घेऊन येत आहो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय. प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय.